काय चिमू, ये चिमू, या या. काय होतं चिमूला? चिमू, या चिमू, थांब ना, नको ना जा. मुडी आहे मुडी, आमचं मुडी येते, लुकडू पुकडू येते आमचं, नाजूक आहे नाजूका, आमची ऐश्वर्या राय आहे ती. कुठे चालली?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी आज म्हणजे मी जाते, थांबा थांबा सांगते कुठे जाते, वॉकला. टाईम तर तुम्ही बघत असाल, रात्रीचा टाईम आहे. सो काय करणार, माझं खूप बिझी शेड्यूल आहे. सो मी काय करते, जसा जसा मला वेळ मिळेल, हे दिसते कसं इकडे यावं, थांबा थांबा दोन मिनटं आता, ठीक आहे. सो माझं मला जसा वेळ मिळतो मी त्या हिशोबाने वॉकला जाते. हो, कारण स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे, बरोबर की नाही. आज मस्त वेणी बांधलेली आहे, कशी दिसत आहे मी, छान ना, टिकली वेणी मस्त ना, छान ना. सो चला आता आपण जाऊया वॉकला. तुम्ही बघ, तुम्हाला आज मला गार्डन दाखवायचं आहे की मी जिथे मी कुठे जाते वॉकला. आज तुम्ही परत बोलाल की ही परत घाई करते यार, तू हळू बोल. मी हळू बोलते. ओके, मी जात आहे वॉकला संध्याकाळी, जसं मला वेळ मिळेल. मॉर्निंगला तर मला वेळ मिळत नाही, you know, बहुत बिझी रहती हूँ. सुबह उठने के बाद टिफ़िन वगैरह ये वो टाइम नहीं मिलता. सो शाम के टाइम में वॉक करती हूँ और मॉर्निंग के टाइम दस मिनट का योगा, योगा लाइक सूर्य नमस्कार. जसं जसं वेळ मिळतो तसं तसं मी स्वतःला वेळ देत असते. स्वतःला वेळ द्यायला चुकू नका, शेवटपर्यंत स्वतःच सोबत राहणार आहे आपण, लक्षात ठेवा. सो चला आपण वॉकला जाऊया. मध्ये मध्ये मी जे असं चालू असतं म्हणजे नाटकं, ती फक्त एंटरटेनमेंटसाठी असते. सो चला आपण जाऊया वॉकला. सो मी आणि माझा दादू मी दोघं चाललो आहोत वॉकला. ए बॅक कॅमेरा का होत नाही रे? अरे अच्छा, मी जो कॅमेरा घेतलाय ना,
अरे हवा हात आहे ना. हा, नीट पकडा ना.
मम्मा नीट पकडा ना बोलतो.
चला लगेच पडेल.
तर मी असं दाखवतो म्हणजे त्यांना व्यवस्थित दिसेल. आम्ही राहतो सेकंड फ्लोअरला स्वतः. आम्ही शक्यतो मी लिफ्टचा वापर करत नाही, मी असं चालत चालत जात असते, कारण त्याने होतो आपला व्यायाम. असे लाड चालले, असे लाड कर होते लाड. हां, भूक पण लागली, लाड पण गरम होतं आम्हाला, खूप गरम होतं ते मुलं आमचे गरम होतं.
बबुला अगं बाई, झोप झोप झोप. ने ने हा ने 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 इकडे बघ चिमू चिमा. हा ने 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 झोपा झोपा. हा झोप झोप. ने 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 म्हणजे बबडू सोनं, माझं सोनं येते सोनं. अशी लाड करून घेते बघ. तिच्या हातावर टिपका बघायचा का? टिपका ए बा ए बा, हातावर टिपका आहे. आता उठेल, आता उठेल. आ, म्हणजे बोच बोच करते. चोड हात नाही, चोड चोड. हे टिपका हातावर टिपका बघ, दाखवत नाही बघ. गुगरी गुगरी. हा तुला कॅट फूड पाहिजे? असं कॅट फूड दे. हे बघ. आता उभी राहील बघ, उभी राहील, उभी राहते चिमू. चिमू उभी राह. हे घे, काय पाहिजे काय? हे घे, हे घे. हा चल ये, चला चला चला. कॅट फूड पाहिजे, कॅट फूड. आपण लाईट चालू करू थांब. कॅट फूड आहे चिमूची, कॅट फूड आहे, तिला आवडतं.
चिमा, चिमा, काय
बघ बघ बघ, तिला येण्यासाठी बघ. फसली तू, फसली. थांब रे थांब रे थांब रे थांब. लय उभी राहू दे. कोण कोण फसली? काढ रे काढ रे काढ रे. तिला पहिले यायचं असतं घरात, तिचं घर आहे बाबा. कोण कोण? आता लाड, आता लाड लाड लाड, दादासोबत लाड. बाळ येते, बाळ आमचं. बघ ते बाळ आहे, बाळ आहे, <laughs> बाळ आहे बाळ. कोण कोण? चला झालं खाऊन, चला आता या. ए चल, मी नाही. का पाहिजे शिमू? का पाहिजे? का का पाहिजे म्हणजे बबुला? ते किती सुंदर दिसत. ए चिमू चिमू, हे घे हे घे हे घे, इकडे बघ. ऐकते बघ अशी. चिमू इकडे बघ. अरे फोटो काढला मस्त पटकन. तिकडे चाललंय लक्ष, बाहेर काय चाललंय. सिमरा चिमूला घेते मी थोड्या वेळ खांद्यावर. नाही बसते माझी शिमू, माझी सोना. ही घाबरलं. कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? घाबरते ती, त्यांना घाबरते मिस्टरांना माझ्या. डोळे बघ डोळे.
अहो तिला थोडंसं आटू द्या. आम्ही बघतोय गॅलरीत, गॅलरीत बघतोय चिमू. चिमू चिमूला बाहेर नाही आवडत अजिबात ना चिमू. सोना आहे सोना आमचा, लुकडा पुकडा. बघतो बघ कसं डोळे बघ, डोळे डोळे बघ. तुझं लक्ष पूर्ण इकडे इकडे. हे काय करतात ते त्यांना लय घाबरते ती, लय घाबरते ना चिमू. इकडे चाललेलो आहे आम्ही आपण गार्डनला. आमचं गार्डन इकडे आहे. आता मला एक गाणं बोलायचं होतं बट मी बोलली नाही, कारण मग येतं आपला कॉपीराईट. आता इथे खूप जण आहेत, सो ना आपण ना हे करूया, जास्त बोलू शकत नाही मी.
हॅलो. हा हॅलो.
आजूबाजूचं पण दाखव व्यवस्थित छान. हे तिथे गवत आहेत ना, गवत म्हणजे गवत आहेत ना, ते दाखव मस्त, लाईटिंग दाखव, छान दाखव.
तर जाऊ का हो?
सो अंश आणि मी दोघं जण मस्त बसलेलो आहोत आरामशीर. हाय अंश.
हाय.
सो आम्ही मस्त,
पोर्ट्रेट मध्ये करताय का हो? ब्लर एकदम मस्त.
कॅमेरा खूप छान आहे आमचा. मी आमचा माझा मोबाईल कोणता आहे आणि कॅमेरा, हा मोबाईल कोणता आहे त्यामध्येच आलं कॅमेरा. सो मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे आजच बनवला आहे आणि आता तो मी अपलोड करेल एक दोन दिवसात. सो नक्की बघा, कारण कॅमेरा खूप भारी आहे. आयफोन का भी बाप है वो बाप. सो मी असा थोड्या वेळासाठी रात्रीचं स्वतःला वेळ देत असते. बघू शकता तुम्ही आमच्या इथलं वातावरण किती छान आहे. वॉक पण करणं खूप गरजेचं आहे.
माणसं म्हणतात की हिला काय गरज आहे किंवा काय लुकड्या लोकांना किंवा मेंटेन. मी तर स्वतःला मेंटेन समजते, लुकडे बिकडे बोलायचं नाही. मेंटेन मेंटेन म्हणजे पर्स लोक आजकाल असं चाललंय की बारीक होण्यासाठी काय काय करतात ते. आम्हा लोकांना तर देवाने दिलेलं आहे, पण मला असं वाटतं की छान आहे, आम्हाला काहीही करायची गरज नाही आहे. आम्ही खाऊन पिऊन मस्त आणि अशी तब्येत छान आहे आमची. आणि वॉकचं मीन्स असं आहे की बारीक होण्यासाठी नाही, वॉक म्हणजे आपली तब्येत छान राहण्यासाठी, फ्युचर आपली हेल्थ केअरसाठी वॉक करणं गरजेचं आहे. सो मी ह्या टायमाला करते, मला वेळ भेटतो, सो मी दहा पंधरा मिनटं वॉक करते. सो चला बाय बाय, काळजी घ्या आपली आणि आपली फॅमिलीची. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय करा.
Bye.
Thank you, thank you for watching.